सत्तावीस <laughs> जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस कधीच विसरला जाणार नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रात आणि देशात तयार झाली साधारणतः सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटात माझा एक फोन आला बारामतीला अजित विमानाला अपघात झाला एवढंच बातमी वाढत गेली शेवट आपल्या सगळ्यांना सत्य जेव्हा की चाललं तेव्हा पहिले दोन तास तीन तास काही व्यक्त व्हावं असा मला वाटत अनेक कारण आहेत की एक तर आज दादा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते होते आणि वैयक्तिक माझ्या दृष्टीने माझी साधारणतः ओळख जेव्हा नव्वदच्या पुढे राज्यमंत्री झाले होते तेव्हापासून आज ताब्यात त्यांची माझी ओळख ही ओळख नंतर राजकीय नात्यात जेव्हा बदलली गेली त्यात माझ्या कधी राजकारण आणलेलंच नाही कारण दादाचे गुण दादाचे गुण जे मी बघत ते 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 होतो तेव्हापासून कष्ट करायची त्यांची तयारी एखादा विषय माहीत करून आत त्यांची आता सर्वसामान्य माणसाला त्याच काम करून देण्याची त्यांची पद्धत तितकाच कडक स्वभाव तितका शब्दाला शब्द देणारा स्वभाव आणि राजकारण आहे असं करावं ज्या राजकारणाला भविष्य आहे आणि हे भविष्य सर्वसामान्य माणसाचं आहे आयुष्यात मी बरेच मिनिस्टर बघितलेले आहेत त्यांचे कामाची पद्धत बघितलेली इतकं शिस्तबद्ध इतका झटपट निर्णय घेणार प्रत्येक वेळा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की त्यांच्या स्पष्ट वक्तव्यामुळे त्यांना त्रासही झाला काही वेळेस भोगायला लागलं दादा म्हणजे दादाच होत स्पष्टच सांगायचं तर समाजाने त्यांना दादांना त्यांच्या गुणदोषा सहित दादा मानलं होतं आणि राजकारणात नेत्याला असं भाग्य मिळणं त्याला काही गोष्टी करायला लागतात त्याला कष्ट असतात आणि ते दादांनी केली दादांचे इरिगेशन पासूनचे सगळे निर्णय मी बघितलेले अर्थमंत्री म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय बघितलेले दादांच्या बरोबर प्रवास करायची वेळही आलेली आहे संधीही मिळालेली आहे दादांच्या आड लपलेला राजकीय नेत्याच्या आत लापलेला माणूस आणि अशा या नेत्याचं अशा पद्धतीने निधन व्हावं ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे त्यासाठी आपल्या सगळ्यांना बोलवणं मला क्रमप्राप्त प्राप्त वाटलं दिवसभर मी प्रतिक्रिया बघत होतो राजकीय लोकांच्या प्रतिक्रिया बघत होतो दादाचे एक उपकार मी आयुष्यात कधी विसरलेले नाहीत विसरू शकत नाहीत ते म्हणजे ना पंच्याण्णव ते नव्याण्णव मध्ये तेव्हा धाडस करून आमच्या कुटुंबाने ठरवलं होतं की अपक्ष उभा राहायचं मिळालं तर काँग्रेसचं तिकीट घ्यायचं तेव्हा संबंध राज्यात माझ्या मागे ठामपणे उभा राहिलेली ही व्यक्ती नेतृत्व माझ्या पंच्याण्णवच्या राजकीय कारकिर्दीला जी सुरुवात झाली त्यात बहुमोला वाटा अजितदा नव्हतं ही गोष्ट मी कधीच विसरलो नाही आजही विसरणार नाही आणि पुढे विसरणार राजकारणात बदल घडत जातात निर्णय चुकत असतात वाटात जात असतात वाटा बदलत असतात माझा स्वतःचा स्वभाव असा आहे की मी नेहमी चांगलं घडला आणि ज्याच्या हातनं हे चांगलं घडलं तेवढ्याच गोष्टीचं स्मरण करून आयुष्याचे पुढचे दिवस मी काढत असतो त्यामुळे राजकीय जीवनात आधी तांना विसरता येणं शक्य नाही सातारा जिल्ह्यावर केलेलं त्यांनी प्रेम राष्ट्रवादी जेव्हा दुबकली त्यावेळेस माझी स्वतःची भावना अशी होती की शरद पवारांच्या विषयी प्रेम आणि आदर राखून बदलत्या परिस्थितीनुसार अजितदाच्याकडे नेतृत्व द्यावं आणि सत्तेच्या दिशेने आपण पावलं टाकावी अशी माहिती इच्छा मग समाजाचा आणि मानदारांचा बदल फारशी आपण चर्चा करू शकत नाहीत कारण की लोकशाही सर्व सर्व आपण त्यांना मानतो आणि कामं झाली नाहीत राजकारणाला ना अर्थ राहत नाही राजकीय विचार मागे पडतात विकास खाजगी कामं सार्वजनिक कामाला पुढे टाकून जातात आणि हे सगळं करण्यासाठी एकंदरीतच मतदारसंघाला आणि राज्याला पुढे नेण्यासाठी सत्तेची गरज असते आणि सत्ता राबवण्यासाठी दूरदृष्टी लागते डेडिकेशन लागते आणि हे सगळे गुण अधिकारांच्याच मला दिसतात दिसले आणि म्हणूनच मी या विचाराला आलो होतो की आता पवारसाहेबांनी आशीर्वाद पुढच्या पिढीला द्यावा हे सांगायचं तात्पर्य असं आहे की त्याच्यानंतर आलेलं राजकारण हे राजकारणापुरत मर्यादित ठेवून आयोजितांनी मला जेव्हा जेव्हा भेटले तेव्हा तेवढाच आदर आणि प्रेम केले राजकीय निर्णय करायचे वेगळे झालेच वैयक्तिक नातं त्यांनी जपलं राजकारणाची सुरुवात त्यांनी केली अशा एका व्यक्तीला अशा एका नेत्याला अशा पद्धतीने त्यांच्या जीवनाचा शेवट व्हावा दुर्दैवी होत नाही याच्यातून नुकसान कोणाचं होणार आहे काय होणार आहे हे काय ठरवेल कारण माणसाच्या आयुष्यात शेवट हा असतोच जे सुरू होत ते, ते, ते संपतच असतं राजेदारांचं हे एक मला राहिली जाणवायचं की हे विचार त्यांच्या मनात असावेत असा माझा संशय आहे तेही तेच विचार करायचे की रामराज यांना आपली पिढी बाद झाली पुढच्या पिढीसाठी काहीतरी करायला लागणार आहे त्यांना पुढे आणावं लागले पण बरेच वेळा खाजगी आयुष्यात तरी मला बोलून बरंच बोलता येण्यासारखं आहे परंतु माझी बोलायची अशी इच्छाही नाही धक्क्यात नाहिनींना बाहेर पडायची शक्ती त्यांच्या पुढच्या पिढीला वडिलांचा वारसा चालवण्यासाठी परमेश्वरांनी आशीर्वाद द्यावेत आणि त्याही पेक्षा साहेबांना हा धक्का सहन करण्याची असं बघायला गेलं तर सर्वच कुटुंबाला हे अतिशय एकत्र एक घट्ट विडलेलं कुटुंब आहे राजकीय दृष्ट्या कोण कुठं जाईल कोण कुठं जाईल परंतु त्यांची वीट कधी विस्कटली सर्वच कुटुंबाला धक्का पचवण्याची शक्ती द्यावी अयोंदाना मनापासून श्रद्धांजली केलेल्या कामाबद्दल त्यांचे आभार कसे मानायचे त्यांनी केलेल्या कामाला पुढे नेण्याचा प्रयत्न करूनच हे आभार मानायला लागणार आहेत धन्यवाद